आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. हरणबारी, साल्हेर, केळझर या तिन्ही ठिकाणी पर्यटन स्थळ म्हणून विकसित करणार असून केळझर येथील धरणावर अद्ययावत बोट क्लब तयार करण्यात येणार आहे. त्यामुळे येथील नागरिकांना रोजगार उपलब्ध होणार असल्याची माहिती बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी केले. ते केळझर येथील जन आशीर्वाद यात्रेत बोलत होते. केंद्र शासन व राज्य शासनानं साल्हेर येथील ऐतिहासिक शिवसृष्टीसाठी दीडशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला असून लवकरच या कामाचा भूमिपूजन करण्यात येणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. हरणबारी व केळझर धरणावर अत्याधुनिक बोट क्लब तयार करण्यात येणार असून त्यामुळे या भागात पर्यटक मोठ्या संख्येनं येतील व त्यामुळे येथील नागरिकांना रोजगार उपलब्ध होणार असल्याची माहिती त्यांनी उपलब्ध नागरिकांना दिली उपस्थित नागरिकांना दिली आहे. बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या जन आशीर्वाद यात्रेचा कालच्या दुसऱ्या दिवशी पश्चिम भागातील पायरपाडा, भिकारसोंडा, वाठोडा, करोबानगर, गारवेल, केळझर, साठवण व परिसरातील वाड्यावस्त्यातील कोट्यवधी रुपयांचा निधी विकास कामांची भूमिपूजन सोहळा व लोकार्पण सोहळा करण्यात आला. मुसळधार पाऊस असूनही या यात्रेला नागरिकांचा चांगलाच प्रतिसाद मिळाला. ठिकठिकाणी आमदार दिलीप बोरसे यांनी तेथील नागरिकांशी संवाद साधला व त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती सोमनाथ सूर्यवंशी, मार्केट कमिटीचे तुकाराम देशमुख, नरेंद्र अहिरे, पंचायत समितीचे बांधकाम विभागाचे शाखा अभियंता हेमंत देवरे, स्थापत्य अभियांत्रिकी नंदू पगार, विस्तार अधिकारी नितीन देशमुख, संदीप कापडणीस, वाठोडा येथील सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य, केळझरचे सरपंच व उपसरपंच तसेच संपूर्ण ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते मंगेश भांबरे, अब्दुल बोहरी, प्रवीण आबा, अनिल जाधव यांच्यासह संबंधित सर्व ग्रामसेवक कर्मचारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.